एक जनमत त्यांच्या मागे मारतो. आज उद्धवजींका प्रभावी नेता या महाराष्ट्रात महाविकास आघाडीकडे नाही. मा महाविकास आघाडी काय युतीकडे पण नाही आहे.
हं.
चल ठीक आहे.
Thank you. Thank you. दादा, खरं तर जागा वाटपाचं अ, चर्चा सुरू आहे. अ, सा किती जागा आपल्या पक्षाला आणि एकंदरीत महायुतीचं वा वाटप कशा पद्धतीचं होऊ शकतं आणि ती चर्चा कुठपर्यंत आली, काय सांगता येईल?
मला असं वाटतं यथावकाश अजून महिन्याभराने या सगळ्या बाबी समोर येतील. आत्ताच त्याच्याविषयी मत व्यक्त करणं अंतिम त्याच्यावर शिक्कामोर्तब झाल्याशिवाय घाईचं ठरेल.
अ, खरं तर महाविकास आघाडीचा चेहरा अ, संजय राऊत असं म्हणतात की उद्धव ठाकरे असतील, मात्र काँग्रेसकडून त्याला कुठेतरी आक्षेप आहे की अद्याप चेहरा ठरलेला नाही आहे. कसं
करावा काँग्रेसने आक्षेप, आम्हाला उद्धवजी चालत नाही म्हणून, काही हरकत नाही, करावा ना. आज उद्धवजी ठाकरे साहेब एक आश्वासक चेहरा या महाराष्ट्राला काय देशाला आहे. उद्धवजी ठाकरेंच्या मागे जे जनमत आहे, उद्धवजींच्या सभा बघा, काँग्रेसलाही सगळ्या ठिकाणी उद्धवजींना बोलवावं लागलं, इथं सोलापूरलाही बोलवावं लागलं काँग्रेसला, बारामतीलाही बोलवावं लागलं काँग्रेसला, धुळ्यालाही बोलवावं लागलं काँग्रेसला उद्धवजींना, अमरावतीलाही बोलवावं लागलं, वर्ध्यालाही बोलवावं लागलं. ही उद्धवजींची शक्ती आहे, उद्धवजींची ताकद आहे. म्हणजे ही उद्धवजींची ताकद आहे असं मी म्हणणार नाही, पण जनतेचं त्यांच्या मागे जे एक मोठ्या प्रमाणात एक जनमत त्यांच्या मागे मारतो. आज उद्धवजींका प्रभावी नेता या महाराष्ट्रात महाविकास आघाडीकडे नाही. मा महाविकास आघाडी काय युतीकडे पण नाही आहे. एक जनमत त्यांच्या मागे मारतो. आज उद्धवजींका प्रभावी नेता या महाराष्ट्रात महाविकास आघाडीकडे नाही. मा महाविकास आघाडी काय युतीकडे पण नाही आहे.
हं.
चल ठीक आहे.
Thank you. Thank you. दादा, खरं तर जागा वाटपाचं अ, चर्चा सुरू आहे. अ, सा किती जागा आपल्या पक्षाला आणि एकंदरीत महायुतीचं वा वाटप कशा पद्धतीचं होऊ शकतं आणि ती चर्चा कुठपर्यंत आली, काय सांगता येईल?
मला असं वाटतं यथावकाश अजून महिन्याभराने या सगळ्या बाबी समोर येतील. आत्ताच त्याच्याविषयी मत व्यक्त करणं अंतिम त्याच्यावर शिक्कामोर्तब झाल्याशिवाय घाईचं ठरेल.
अ, खरं तर महाविकास आघाडीचा चेहरा अ, संजय राऊत असं म्हणतात की उद्धव ठाकरे असतील, मात्र काँग्रेसकडून त्याला कुठेतरी आक्षेप आहे की अद्याप चेहरा ठरलेला नाही आहे. कसं
करावा काँग्रेसने आक्षेप, आम्हाला उद्धवजी चालत नाही म्हणून, काही हरकत नाही, करावा ना. आज उद्धवजी ठाकरे साहेब एक आश्वासक चेहरा या महाराष्ट्राला काय देशाला आहे. उद्धवजी ठाकरेंच्या मागे जे जनमत आहे, उद्धवजींच्या सभा बघा, काँग्रेसलाही सगळ्या ठिकाणी उद्धवजींना बोलवावं लागलं, इथं सोलापूरलाही बोलवावं लागलं काँग्रेसला, बारामतीलाही बोलवावं लागलं काँग्रेसला, धुळ्यालाही बोलवावं लागलं काँग्रेसला उद्धवजींना, अमरावतीलाही बोलवावं लागलं, वर्ध्यालाही बोलवावं लागलं. ही उद्धवजींची शक्ती आहे, उद्धवजींची ताकद आहे. म्हणजे ही उद्धवजींची ताकद आहे असं मी म्हणणार नाही, पण जनतेचं त्यांच्या मागे जे एक मोठ्या प्रमाणात एक जनमत त्यांच्या मागे मारतो. आज उद्धवजींका प्रभावी नेता या महाराष्ट्रात महाविकास आघाडीकडे नाही. मा महाविकास आघाडी काय युतीकडे पण नाही आहे.
हं.
चल ठीक आहे.
Thank you. Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.